चांद्यापासून बांध्यापर्यंत महाराष्ट्राच्या सर्व घटकाला त्याच्यातनं न्याय देण्याचं काम होणार आहे एवढंच मला राणे यांनी काल मी त्याबद्दल आत्ताच बोलत असताना काय सांगितलं की मी दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांनी कुठल्याही वक्तव्यामुळे कायदा सुव्यवस्था अडचणीत येणार नाही याबद्दलची काळजी घेतली पाहिजे आणि जे आपले म्हणजे ज्यांना देशाच्या बद्दल एक प्रेम आहे असा मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणावर आपल्या भारतात आहे आपल्या महाराष्ट्रात आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्याबरोबर जे काही लोक होते त्याच्यामध्ये मुस्लिम लोक देखील होते दारुगोळा कोण सांभाळत होतं त्यांचं कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील पण त्याच्यामुळं त्यांनी काय असं वक्तव्य केलं त्यांच्या वक्तव्यामागचा काय हेतू होता ते मला माहिती नाही परंतु आपल्या देशाबद्दल अभिमान वाटणारा जो जो मुस्लिम घटक आहे तो सगळा तो देशप्रेमीच आहे ना भारतप्रेमीच आहे